हाय, कशा आहात? मस्त मजेत. वाजलेले आहे तर सकाळचे बारा वाजलेले आहेत. ऑलमोस्ट आमची सगळी कामं आवरलेली आहेत. धुणं भांडी वगैरे सगळं चाललेलं आहे. स्वयंपाक म्हणाल तर अजून मसूर करायचा आहे, ताकूचा गरगट्टा करायचा आहे आणि दोन भाकरी करायच्या आहेत. आदिराज आदिराज बाबूला घ्यायला कोण होतं, त्यामुळे थोडासा वेळ झालेला आहे आम्हाला सगळ्या कामांना. बाकी जसं होईल तसं त्याला थोडं थोडं घेऊन गेलेलं आहे. स्वयंपाक मागे ठेवला म्हणजे कसं जेवायला कोण आमच्यात लवकर येत नाही, सक असू दे म्हणून मी स्वयंपाक मागे ठेवलेला आहे. कोण एवढं पटकन जेवायला येत नाही, गरम गरम करायचं आणि द्यायचं म्हणलं, म्हणून जरा स्वयंपाक मागे ठेवला आणि बाकीची कामं जी असतात ते आवरून घेतलेली आहेत. असो, आज खूप दिवसांनी आपण बोलत आहोत, कारण तुम्हाला मी कारण सांगितलेलंच आहे लॉंग व्हिडिओ काय येत नाही ते. आई ग अधिराज, अधिराजचा आमचा खाऊ खजाना चालू आहे. उद्या भोगी आहे, भोगीच्या भाजीची पण तयारी करायची आहे. अजून सगळं सोलून ठेवायचं आहे, अजून काही सोलून वगैरे ठेवलेलं नाही आहे. आता अधिराज जेव्हा झोपेल तेव्हा ही सगळी कामं होणार आहेत. आता जर मी सगळं सोलायला घेतलं तर काही काही म्हणजे काहीच खरं नाही, म्हणून ह्याला पहिला आता जरा भरवते आणि ह्याला झोपून मग बाकीची कामं करणार आहे. आता त्याला घेत घेत तेवढं काय म्हणतात भाज्यांना आणि आमटीला थोडी फोडणी देऊया. बाकीचं जे आहे ते नंतर झोपल्यावरती अधिराज हा जा जागा असला की काही म्हणजे काहीच करता येत नाही. असं चला पटपट करून घेऊ तेवढं. काय खातं? पराठा दिला होता आईने, आलू पराठा. आदर्श बाबू आलू पराठा खाताय हे की नाही? आदू ममम करून दाखव मला, कसं करायचं ममम? ए ममम कसं करायचं? खावा. आम्हाला थोडं थोडं खायला आवडत नाही, आम्हाला एकदम खायला आवडतं एक नाही. छान आहे, छान आहे करा, छान आहे करा, छान आहे करा. कसं करायचं छान आहे? नाही नाही, मग काय करायचंय? छान आहे कर की. लय नखरे आलेत, लय लय. सगळा बेडवरनं पसारा किती करून ठेवला बघू शकता. सगळ्या बेडवरनं पसारा खायचं काय आदिराज बरोबर खरं नाही बाबा. आदू ए कसा झालाय पराठा? छान झालाय, छान झालाय कर की, छान झालाय. आहे का? चला आदर्श बाबूचा आमच्या भोजन चालू आहे इकडं. अजून मला बरीचशीच कामं आहेत, कंटाळा आलाय आता खरं तर, नको वाटायला लागलंय. थोड्या वेळानं करूया ब्रेक के बार असं वाटायला लागलेलं आहे. थोडी जरा विश्रांती घेणार, मगच करणार आता पुढची कामं.
हाय, कशा आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहेत सकाळचे, सकाळचे नाही असं म्हणणार नाही मी, दुपारचे एक वाजलेला आहे. सकाळ भरपूर वेळ झालेला आहे, एक वाजून गेलेला आहे. आवरलेलं आहे सगळं घरातलं. सगळ्यांना भोगीच्या भरभरून भरभरून शुभेच्छा. लॉंग व्हिडिओ येत नाही तर कारण मी तुम्हाला कालच सांगितलेलं आहे की लॉंग व्हिडिओ कशासाठी येत नाही ते शॉर्टमध्येच टाकते. मी भोगीची थाळी सुद्धा शॉर्टमध्ये टाकलेली आहे, नक्की बघा. सो काय म्हणतात, भोगीचं जे आवरायचं असतं ते सगळं आवरलेलं आहे. नैवेद्य वगैरे मी दाखवून घेतलेला आहे, सगळं झालेलं आहे. अरे अरे अरे, आजूच आमच्या काय वेगळंच चालू असते खाली. नको नको नको, आ लागते मला, आ. असं या पोराचा बिनकामाचा मला मार खाऊन घ्यायला लागतोय. लय मारा लागलाय ग बाई, लय हात लागतोय आदरेश बाबूचा. असं चला, भोगीचं तर सगळं आवरलेलं आहे. मिक्स भाजी असते ती केलेली आहे. तुम्ही कशी करता किंवा तुमच्याकडे काय काय करतात संक्रांतीला, भोगीला, ते नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आदिराज या पोराने ना लय लय कंटाळा आणून सोडलाय मला. काहीतरी वेगळंच चालू असते, कुणाचं काय आणि ह्याचं काय वेगळंच चालू असते आदिराजचं आमच्या. असं चला, तरी पण तुम्हाला मी दाखवते आमच्या भोगीच्या थाळीत मी काय काय केलेलं आहे आणि कशी कशी केली होती ती. चला, आमची भोगीची थाळी तीळ लावून भाकरी केलेली आहे, बघू शकता. त्यानंतरनं कांद्याची पात का आहे, त्यानंतरनं लसूण काय सॉरी लसूण म्हणायला लागले मी, हा ऊस आहे, तो कांद्याची पात, गाजर आणि ही मिक्स भाजी आहे. ह्याच्यात म्हणाल तर मग हरभरा आहे, वरणा आहे, वांगा आहे, बटाटा आहे, फ्लॉवर आहे, पापडी शेंग आहे, घेवडा आहे, असे थोडंसं तीळ आहे, असे सगळे जे वाटाणा आहे, अशी सगळी जी मिक्स भाजी असते ते केलेली होती. इथं दहीभात होता, तो आदरेश बाबूला मी दहीभात चारलेला आहे. इथं तीळ आहे, बघू शकता. कणभर थोडं का असेना पण तीळ ठेवावं. अशी होती आमची भोगीची थाळी. भाजी बघू शकता अशी केलेली आहे सरसरीतच, कारण एकच भाजी केलेली आहे. दाखवते तुम्हाला मी ही ही नंतर अशी सरसरीत भाजी जी असते ती केलेली आहे. सॉरी, तुम्हाला मगाशी मी सांगायचं विसरले, शेंगदाणे आणि गाजरसुद्धा आहे. अशी मिक्स भाजी केलेली आहे ही. बघू शकता, छान मस्त तर्रीदार अशी भाजी केलेली आहे, कारण ही पातळ भाजी छान लागते, अशी घट्ट भाजी छान शक्यतो लागत नाही. आदरेश बाबूला गाठी आणल्या होत्या काल बाबांनी. एका दिवसात आम्ही सगळं फिनिश केलेलं आहे. चला, इथे बघा, इथे बघू शकता, याला काय बघायचं आहे कुणास ठाऊक वाकून वाकून. चला.